नमस्कार, स्वागत आहे तुमचं Kitchen Corner या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण संक्रांती स्पेशल असे tilache ladu बघणार आहोत, जे बघताना आपण बऱ्याचशा टिप देखील बघणार आहोत, ज्यामुळे हे लाडू करण्यास आपल्याला अगदी सोपे जातील, हाताला चटके देखील लागणार नाही. चला तर मग बघूया याची रेसिपी. तर सर्वात आधी मी एक जाड तळाची कढई घेतलेली आहे. तर आपण यामध्ये आधी मी इथे 1 कप तीळ घेतलेली आहे. तुम्ही अंदाजे पावभर तीळ घेऊ शकतात. तर ती भाजून घेणार आहोत. तर तीळ भाजताना एक लक्ष ठेवायचं की कढई ऑलरेडी जास्त तापलेली नसावी, जेणेकरून आपण त्यात तीळ टाकताच ती तडतड उडायला लागते. तर जाड तळाची कढई घेतल्यामुळे असं सतत हलवत आपण तीळ व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. तर आता हे बघा, आपली तीळ इथे व्यवस्थित भाजून आली की आपल्याला तिचा छान असा वास यायला लागतो आणि जेणेकरून आपल्याला समजतं की आपली तीळ व्यवस्थित अशी भाजली गेलेली आहे. हे बघा, तुम्ही असं बघू शकतात, हाताला देखील जाणवते आणि तिच्या वासानेच समजतं. तर आता आपण इथे तीळ व्यवस्थित थंड करण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. तर आता त्याच जाड तळाच्या कढईमध्ये आपण 2 ते 3 चमचे पाणी घालणार आहोत, कारण आता आपल्याला चिकाचा गूळ घ्यायचा आहे. तर तो आपण व्यवस्थित चिटकायला नको म्हणून कढईमध्ये सुरुवातीला थोडंसं पाणी घालायचं आहे. आता हे पाणी थोडं गरम व्हायला लागेल तेव्हा आपण त्यामध्ये गूळ घेतलेला आहे तो घालणार आहोत. तर गूळ शक्यता चिकीचाच वापरायचा, जेणेकरून आपले लाडू व्यवस्थित तयार होतात. साधा गूळ घेतला तर लाडू अगदी खरपूस तयार होऊन ते व्यवस्थित बाइंडिंग होत नाही, त्यामुळे शक्यतो चिकीचाच गूळ घ्या. तर मी इथे पावभर चिकीचा गूळ घेतलेला आहे. तो तुम्ही सुरुवातीला व्यवस्थित बारीक कापून घेऊ शकतात किंवा असा डायरेक्ट ओबड धोबड कढईमध्ये टाकला तरी काही हरकत होत नाही. इतकंच की फक्त आपल्याला त्याला असं थोडं थोडं छोट्या छोट्या पीसेसमध्ये डिवाईड करावं लागतं आणि थोड्या वेळाने तो वितळायलाच लागतो. तर हे बघा, गूळ बऱ्यापैकी वितळायला सुरुवात झालेली आहे. आता छोटे छोटे त्याचे क्यूब्स आहेत, नंतर तो पूर्ण वितळणार आहे. तर 5 मिनिटांनी आपला गूळ देखील इथे पूर्ण वितळून झालेला आहे. तर आता आपल्याला याचा पाक तयार करायचा आहे. तर पाक अगदी चिक्कीचे लाडू किंवा चिक्की तीळ लाडू करण्यासाठी आपल्याला चिक्की करण्यासाठी जसा लागतो तसा पक्का करून घ्यायचा आहे. तर हे बघा, आता त्यामध्ये बबल्स यायला सुरुवात झालेली आहे. तर इथवर न थांबता आता कंटिन्यू ढवळत राहून आपल्याला तो पाक पक्का करून घ्यायचा आहे. तर पाक पक्का झाला आहे की नाही हे चेक करण्याची देखील एक पद्धत आहे, तर ती देखील मी आज तुम्हाला इथे सांगणार आहे.
तर सुरुवातीला आपण तो पाक चेक करूया. आता मी तुम्हाला इथे दाखवते, जेव्हा आता तो या कंडिशनला आहे तेव्हा तो आपला पाक पूर्णपणे पक्का झालेला आहे की नाही हे बघा मी दाखवते. आता थोडासाच आपण अशा पाण्यामध्ये टाकून बघायचा आहे. तुम्ही बघू शकता टाकताच तो अगदी पातळ पसरतो आहे आणि त्याची एक गोळी देखील तयार होत नाहीये. तर समजायचं इथे की आपला पाक अजून कच्चा आहे. तर आपण पुन्हा काही मिनिटासाठी व्यवस्थित ढवळून पाक पक्का करून घेऊया. मी पुन्हा एकदा तुम्हाला दाखवेल की आपला पाक पक्का झाला आहे की नाही. तर पाक पक्का जेव्हा होतो ना तेव्हा आपण जेव्हा ही गोळी पाण्यामध्ये टाकतो तेव्हा तिची एक गोळी तयार होते हाताने गोळी केल्यावर, आणि पुन्हा तीच गोळी पाण्यात टाकल्यावर तिचा जरा आवाज येतो. त्यामुळे तेव्हा समजायचं की आपला पाक व्यवस्थित असा लाडवांसाठी लागतो तसा पक्का झालेला आहे. तर आपण इथे काही मिनिटे अजून हा पाक शिजवून घेतो आहे, जेणेकरून आपला पाक लाडूसाठी लागतो तसा व्यवस्थित पक्का होईल. तर आता बघा इथे पुन्हा मी तुम्हाला दाखवते आहे की आता या स्टेजला आपला पाक पक्का झालेला आहे की नाही. आता बघा तो एका जागी स्थिर राहतोय आणि त्याची गोळी आपण तयार करून बघूया. तर ही गोळी देखील त्याची वळते आहे. हे बघा थोडा अजून मला हे वाटतोय, त्यामुळे 1-2 मिनटं अजून आपण गॅस चालवून पाक आपण व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. अगदी जास्त नाही, थोडं 1-2 मिनिटाचीच गरज आहे. त्यानंतर आपण यामध्ये अर्धा चमचा किंवा 3-4 चिमूट तुम्ही वेलची पावडर टाकू शकता, ज्यामुळे आपल्या लाडूंना चव देखील छान येते. वेलची पावडर नसेल तर तुम्ही जायफळची पावडर देखील टाकू शकता, त्याने देखील छान चव येते. तर आता आपला पाक व्यवस्थित तयार झालेला आहे. तर आपण जी तीळ भाजून घेतलेली होती ती तीळ आता आपण यामध्ये घालणार आहोत. तर तीळ घालताना एक लक्ष ठेवायचं की तीळ आपण पटकन त्यामध्ये घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायची आहे. कुठेही तीळ कच्ची राहता कामा नये किंवा तीळ पाकाला न मिसळता राहिलेली देखील चालणार नाही, कारण मग तिला गोडवा येणार नाही आणि तेवढी तीळ आपली बाजूलाच राहील. तर इथे पटपट हात चालवून त्या पाकामध्ये आपण तीळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. अगदी 1 ते 2 मिनिटाचं हे काम असतं, पण याला स्पीड लागतो, कारण पाक आपला गरम असतो आणि तो पटपट सेट व्हायला लागतो. त्यामुळे आपण पटकन सर्व बाजूने कढईच्या जिथे कुठे तीळ असेल लागलेली ती व्यवस्थित मिक्स करून यामध्ये आपण मिक्स करून घ्यायचं आहे आणि सगळीकडे गूळ अगदी इव्हनली मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे आपले लाडू एकसारखे चांगले होतात. तर आता मी इथे तुम्हाला ज्या टिप्स सांगणार आहे ती आहे की आपण ती जी कढई आहे ज्यामध्ये आपण पाक तयार केला होता ती आपण इथे आता एका कढईमध्ये मी गरम पाणी घेतलेलं आहे. हे गरम पाणी अशासाठी घेतलं आहे की या गरम पाण्यावर आपण ती tilache ladu बनवलेली कढई ठेवायची आहे. याने काय होतं, हे सारण लवकर थंड होत नाही. शेवटचा लाडू वळेपर्यंत सारण जरा गरमच असतं, पण शक्यतो काळजी घ्यायची, याचा चटका आपल्याला लागणार नाही. आणि व्यवस्थित गरम राहिल्यामुळे काय होतं, कढईला ते सुकून किंवा थंड होऊन कडक होत नाही. तर आता लाडू वळण्यासाठी मी इथे हाताला तूप लावून घेते आहे. तुम्ही देखील हाताला तूप लावून घ्यायचं. एक ताट घेणार असेल तर ताटाला देखील तूप लावून घ्यायचं आणि एका चमच्याच्या मदतीने थोडंसं सारण घेऊन हे लाडू पटापट असे वळायला घ्यायचे आहे, कारण ही कृती देखील ते गरम असतानाच करावं लागतं, नाहीतर लाडू वळत नाही. पण इथे थोडं कोमट झाल्यावर मी लाडू वळायला घेते, जेणेकरून काय होतं की आपल्याला हाताला देखील चटके लागत नाही आणि खाली गरम पाणी ठेवल्यामुळे बराच वेळ सारण कोमट राहतं. तर अशा प्रकारे मी इथे सर्व tilache ladu तयार करून घेतले आहे. तुम्ही बघू शकता पावभर गूळ आणि पावभर तिळामुळे इथे बरेचसे लाडू तयार झालेले आहे. लाडू आपले अगदी व्यवस्थित आणि परफेक्ट तयार झालेले आहे. अगदी चिक्कीचे लाडू संक्रांतीला लागतात तसे तुम्ही देखील करून बघा आणि कमेंट करून नक्की सांगा.